शहरात जिजाऊ ब्रिगेड यांच्याकडून मनोहर भिडे यांनी केलेल्या महिला पत्रकारासोबत बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करत भिडे यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून चपला जोड्यांनी मारून निषेध केला. सविस्तर माहिती अशी की एका माध्यमावरील मुलाखतीत मनोहर भिडे यांनी महिला पत्रकाराला तू आधी टिकली लाव नंतर मुलाखत घे असे बेताल वक्तव्य करून महिला जातीचा अपमान केला. या संदर्भात संपूर्ण Maharashtra संभाजी भिडेचा जाहीर निषेध होत आहे. Maharashtra तील महिलांची सर्वात आक्रमक संघटना जिजाऊ ब्रिगेड या घटनेचा जाहीर निषेध करीत अंजनगाव जिजाऊ ब्रिगेडकडून भिडे यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून पुतळ्याला टिकल्या लावून तसेच चपला जोड्याने मारून पुतळा जाळण्यात आला. तसेच भिडेने यानंतर असे बेताल वक्तव्य करून महिला जातीचा अपमान केल्यास त्याचे थोबाड फोडून चोप देणार असल्याचे वक्तव्य जिजाऊ ब्रिगेडच्या Maharashtra प्रदेश कार्याध्यक्षा सीमा बोके यांनी केले.
मनोहर भिडे यांनी, शिवप्रतिष्ठानचे मनोहर भिडे यांनी काल एक पुन्हा बेताल वक्तव्य केलेलं आहे. महिला पत्रकाराला टिकली लाव आधी नंतर बोलतो असं सांगून त्यांनी पूर्ण महिला वर्गाचा अपमान केलेला आहे. कदाचित भिडेंना भिडे इतिहास विसरले आहे असं दिसतात. आपल्या Maharashtra मध्ये जेव्हा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेस जेव्हा मावळे युद्धावर जायचे त्यावेळेस आपल्या पत्नींचं कुंकू पुसून युद्धावर जायचे आणि जर ते स्वराज्याच्या कामी आले. मनोहर भिडेंना कदाचित हेही माहीत नाही की आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी सुद्धा कपाळावर टिकली नसतानाच या देशाचं पंतप्रधान पद भूषविलं आहे.
यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या सचिव पल्लवी अढाऊ, कोषाध्यक्ष सारिका मानकर, विजया तुरखडे, हर्षा चराटे, सदस्य मीना कोल्हे, सविता पाठक, ज्योती वानखडे, छाया सपाटे, पार्वती डांबरे, सीमा इंगळे, लीला खारोडे, सिंधू चव्हाण, निर्मला साखरे, कामिनी मानकर, विजया बोके उपस्थित होत्या. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.
त्यानंतर कुटुंबाची जबाबदारी तुमची आहे. या Maharashtra चा इतिहास आहे. राष्ट्रमाता जिजाऊ असतील, महाराणी ताराराणी असतील, अहिल्याबाई होळकर असतील, कुंकू नसताना.